नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपल्या आयुष्यात असे अनेक लोक असतात जे फक्त आपल्याला टेन्शन द्यायलाच आलेले असतात. मग अशा लोकांना कसं उत्तर द्यायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जेव्हा कोणी आपल्याला टेन्शन देतं, चिडवतं, खोटं बोलतं किंवा आपल्यावर अन्याय करतं, तेव्हा पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की आपलं मन शांत ठेवणं हाच पहिला विजय असतो. कारण समोरचा व्यक्ती आपल्याला रागवून, दुखवून किंवा अस्वस्थ करून स्वतःला मोठं समजतो. अशा वेळी आपण भावनिक होऊन उत्तर दिलं तर आपण त्याच्या जाळ्यात अडकतो. पण जर आपण शांतपणे, संयमाने उत्तर दिलं तर आपण आपली किंमत दाखवतो. असंच टेन्शन देणाऱ्या व्यक्तीला आपण कसं उत्तर द्यायचं हेच आपण आजच्या कथेमध्ये बघणार आहे. एका छोट्या गावात आर्या नावाची मुलगी राहत होती. ती स्वभावाने खूप शांत, मेहनती आणि नम्र होती. पण तिच्या ऑफिसमध्ये एक व्यक्ती होती, सीमा. ती नेहमी आर्याला टोचून बोलायची, तिच्या कामात चुका शोधायची आणि इतरांसमोर तिला कमी दाखवायचा प्रयत्न करायची. आर्याला सुरुवातीला खूप त्रास व्हायचा. तिला वाईट वाटायचं. ती विचार करत बसायची, मी काही चूक करत नाही ना? आणि त्यामुळे तिचं मन तणावात जायचं. एके दिवशी तिने ठरवलं, आता मी या सगळ्यावर शांततेने उत्तर देणार. दुसऱ्या दिवशी सीमा पुन्हा टोचून बोलली, पण आर्याने यावेळेस हसून फक्त एवढंच म्हटलं, तुझं मत मला ऐकू आलं आहे, पण मी माझं काम मनापासून करत राहीन. आर्याने आपलं लक्ष वेळेवर आणि कामावर ठेवलं. ती ऑफिसमधली इतर लोकांना मदत करायची, तिच्या प्रोजेक्ट्समध्ये खूप प्रगती करायची. हळूहळू सगळ्यांना तिचं शांत, संयमी आणि वागणं दिसू लागलं. काही आठवड्यांनी बॉसने आर्याचं कौतुक केलं आणि तिला मोठे प्रोजेक्ट्स दिले. हे पाहून सीमाचं मन खूप खराब झालं. तिला समजलं, रागाने वाईट बोलून किंवा टोचून कोणाला हरवता येत नाही. शांततेने आणि प्रामाणिकपणेच खरा विजय मिळत असतो. त्या दिवसानंतर आर्या कधीच कुणाच्या बोलण्याने विचलित झाली नाही. तिला उमगलं की कधी कधी शांत राहणं म्हणजे हार नाही, तर स्वतःच्या जपण्याचं सामर्थ्य आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या वेळेला तुम्हाला कोणी टेन्शन दिलं तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे करायचं की शांतपणे उत्तर द्या. टेन्शन देणाऱ्या व्यक्तीला उत्तर देताना नेहमी मर्यादा आणि आदर राखा. म्हणजे मला तुझं मत ऐकू आलं, पण मी यावर शांत राहणं पसंत करेन, असं म्हणणं हे खूप प्रभावी ठरतं. अशा बोलण्यात नम्रता असते, पण ठामपणा देखील असतो. समोरचा माणूस तुम्हाला अस्थिर करायचा प्रयत्न करेल, पण तुम्ही जर शांत राहिलात तर त्याला कळेल की तुमच्यावर त्याचा काहीच प्रभाव होणार नाही. कधी कधी उत्तर देणं टाळणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. काही लोकांना वाद, भांडण आणि नकारात्मकता हवी असते. त्यांना ते न मिळालं की ते आपोआपच थांबतात. म्हणून शांत राहून तुम्ही तुमचं मन, ऊर्जा आणि वेळ वाचवता. दुसरी गोष्ट म्हणजे भावनिक प्रतिक्रिया देऊ नका.
भावनिक प्रतिक्रिया न देणं म्हणजे काय? समजा कोणी तुम्हाला वाईट बोललं, तुम्हाला लगेच राग आला, मन दुखावलं. आता जर तुम्ही त्याला लगेच त्या रागात उत्तर दिलं, तू कोण आहे माझ्याशी असं बोलणारा, तर ही झाली भावनिक प्रतिक्रिया. जर तुम्ही थोडं शांत राहिलात, दोन मिनिटं खोल श्वास घेऊन विचार केला, मला वाद करायचा नाही, मी माझी शांतता जपणार आहे आणि कदाचितच न बोलता तिथून निघून गेला, तर हे झालं भावनिक प्रतिक्रिया न देणं. टेन्शन देणाऱ्याला कधीच भावनिक प्रतिक्रिया न देणं हेच सगळ्यात चांगलं उत्तर असतं. आता तिसरी गोष्ट म्हणजे अंतर ठेवा. टेन्शन देणाऱ्या व्यक्तींमध्ये आणि आपल्यामध्ये अंतर ठेवणं, एक मर्यादा ठेवणं खूप गरजेचं आहे. याने तुमची मनशांती टिकून राहते. जे लोक सतत नकारात्मक बोलतात, वाद घालतात किंवा आपल्या भावनांवर परिणाम करतात, ते आपल्या मनशांतीचा नाश करतात. अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवलं की आपल्या विचारांवर, भावनांवर पुन्हा नियंत्रण येतं. कारण मन शांत असेल तर जीवनातील निर्णयही योग्य ठरतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपला आत्मसन्मान जपण्यासाठी अशा लोकांपासून दूर राहणं सर्वात महत्त्वाचं आहे. कधी कधी लोक आपल्याला कमी दाखवतात, टोचतात किंवा आपल्यावर टीका करतात. जर आपण त्यांच्यासोबत नेहमी राहिलो तर आपल्या आत्मसन्मानावरती परिणाम होतो. मर्यादा ठेवल्या की आपण स्वतःला सांगतो, मी कोणाचं वाईट ऐकून माझं मूल्य कधीच कमी करणार नाही. त्यामुळे अशा लोकांपासून थोडं लांबच राहा. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःकडे लक्ष द्या. जेव्हा कोणी तुम्हाला त्रास देतं, टीका करतं, कमी लेखतं किंवा सतत टेन्शन देतं, तेव्हा आपलं लक्ष त्या व्यक्तीकडे जातं. आपण सतत विचार करत राहतो, त्याने असं का बोललं, तो माझ्याशी असं का वागतो. त्यामुळे आपली ऊर्जा, वेळ आणि शांतता त्या व्यक्तीकडे जाते. पण स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे त्या व्यक्तीने काय केलं यावर नाही, तर मी आता काय करू शकतो, त्यामुळे माझं मन शांत राहील आणि मी पुढे जाईन यावर लक्ष केंद्रित करा. आपण आपलं मन त्यांच्या बोलण्यावर नाही तर आपल्या वाढीवर केंद्रित करावं. आपण त्यांच्या नकारात्मकतेला दुर्लक्ष करून स्वतःला अधिक मजबूत बनवावं. आपण बाहेरचं नियंत्रण सोडून आतल्या शक्तीवर काम करायला पाहिजे. स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे स्वतःच्या शांततेचं, आत्मसन्मानाचं आणि वाढीचं रक्षण करणं. आवडल्यास नक्की लाईक करा.